हा मंचर येथील जे सार्थक हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये आहे. जो साहिल किसन पवार, साधारण त्याचं वय बारा आहे, तर ते येवला तालुक्यातील हे हा मुलगा आहे आणि येवला तालुक्यातील एक शाळेची सहल लेण्याद्री येथे आली होती आणि लेण्याद्री येथे द विद्यार्थी रांगेत दर्शनासाठी जात असताना म्हणजे एक दगड पडला त्याच्या डोक्यावर इथं. तर दगड पडल्यामुळं नेमकं काय झालं तर ते आता समोर दिसतंच आहे, परंतु तो दगड बहुतेक म्हणजे माकडं किंवा याचा यांनी समजा त्यांच्यात खेळ की एकमेकांत मस्करी करत असतील आणि तो दगड दुर्दैवाने याच्या डोक्यावर पडला आणि अक्षरशः तो रक्तबंबाळ होऊन बेशुद्ध झाला. तर आता हा साहिल पवार आहे, खूप आता व्यवस्थित आहे आणि त्याच्यासमोरच आपण नेमकं काय झाली घटना, कसं झालं ते थोडक्यात आपण आता सर आहेत जे अण्णासाहेब आवटे कॉलेज महाविद्यालयामध्ये जे सेवानिवृत्त झालेत, विलास फसाले सर. नेमकं सर काय घटना घडली किंवा तुम्ही ह्या याच्यामध्ये कसे आलात काय?
ही घटना घडल्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक त्या विद्यार्थ्याबरोबर होते, बाकीचे शिक्षक होते. मुलगा लाईनमध्ये होता. रक्तबंबाळ अवस्थेत देवस् लेण्याद्री देवस्थान ट्रस्टच्या मदतीनं त्याला एका खाजगी हॉस्पिटलमध्ये जुन्नरमध्ये आणण्यात आलं. तिथं सी टी स्कॅन केल्यानंतर त्या मुलाला कुठं पाठवायचं याच्या बाबतीत संभ्रमावस्था निर्माण झाल्यानंतर महाविद्यालयाचे अण्णासाहेब आवटे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नानासाहेब गायकवाड यांनी मला फोन केला. मी त्यांना तातडीने सांगितलं की सदरच्या विद्यार्थ्याला तातडीनं मंचरच्या सार्थक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा. डॉक्टर प्रशांत गाडे हे न्यूरोसर्जन आहेत आणि मेंदूसंदर्भात कुठलाही प्रॉब्लेम असेल तर ते बऱ्यापैकी आपल्याला मदत करू शकतात. या हेतूनं तो विद्यार्थी आणि ते शिक्षक ॲम्ब्युलन्समधून त्याला सार्थक हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. त्याच दरम्यान मी तिथं उपस्थित झालो. शाळेचे शिक्षक, मी स्वतः डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर डॉक्टरांनी सविस्तर सांगितलं, या मुलाची ताबडतोब सर्जरी करावी लागेल. आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही सर्जरी करा, पैशाचा कुठलाही विचार न करता डॉक्टरांनी तातडीनं सर्जरी करण्याचा निर्णय घेतला आणि साधारणपणे एक दोन अडीच तासाची सर्जरी झाल्यानंतर ते शाळेचे शिक्षक आणि आम्ही जरा थोडंसं निवांत झालो. तोपर्यंत या सर्व माणसांच्या पोटामध्ये एक अन्नाचा कणही नव्हता. त्यानंतर चहापाणी वगैरे झाला, ती लोकं आपल्या गावी गेली आणि सार्थकचे आईवडील इथं आले. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सार्थक हॉस्पिटलचं नाव इथं सार्थक झालेलं मला जाणवतं आहे. त्याचं कारण असं की या विद्यार्थ्याचे पालक नव्हते, शिक्षक होते, तेही घाबरलेल्या अवस्थेत होते. मी योगायोगानं स त्या साईचं नशीब चांगलं असावं कदाचित, हॉस्पिटलचे प्रयत्न, हॉस्पिटलच्या सगळ्या स स्टाफनं त्याला अत्यंत मोलाचं सहकार्य केलं आणि गेले एकोणीस वीस दिवस सार्थकचे वडील आणि हॉस्पिटल व्यवस्थापन अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत आहे आणि या बाबतीत मला प्रचंड समाधान झालं.
संगमनेरपासून नाशिकपर्यंत असली कुठलीही अपघात प्रक्रिया झाली तर लोकांच्या दृष्टीनं सार्थक हॉस्पिटल अत्यंत चांगलं काम करते याचं आम्हाला समाधान आहे.
तर ठीक आहे बा, जे फसाले सर आहेत सेवानिवृत्त, तर त्यांचं नेहमीच सेवाभावी काम असतं आणि अनेक ठिकाणी मी पाहतो म्हणजे कुठली घटना घडली किंवा कोणाही अन्याय झाला तर त्यांची तळमळ असते. त्या पद्धतीने योगायोगाने त्यांची भेट काय व्हावी आणि ते इथे यावे आणि सार्थक हॉस्पिटलमध्येच त्यांनी आग्रह धरून ह्या साहिलला इथे ॲडमिट केलं. म्हणजे बराच वेळा अपघात झाल्यानंतर गोंधळ होतो किंवा लक्षात येत नाही नेमकं काय करावं किंवा काय करू नये, परंतु फसाले सरांनी स्वतः सांगितलं का त्याला ॲडमिट इथं करू. त्यावेळेस तिथे पालकही नव्हते किंवा कोणी नव्हते, फक्त तिथले त्या शाळेचे शिक्षक होते. परंतु फसाले सरांनी जो निर्णय घेतला आहे तो सार्थक हॉस्पिटलच्या दृष्टीने म्हणजे ह्या साहिलच्या एक जीवन मरणाचाच प्रश्न होता, परंतु सार्थक जीव साहिलनी अत्यंत म्हणजे शितापीने तो शुद्धीवर आला आणि नेमकी काय घटना घडली किंवा ज्यावेळेस साहिल इथं ॲडमिट केला तर त्यावेळेस त्याची परिस्थिती काय होती ते आपण आता प्रशांत गाडे सर आहेत डॉक्टर, ज्यांनी उपचार केले, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत गाडे, न्यूरोसर्जन म्हणून सार्थक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल मंचर येथे कार्यरत आहे. तर दोन तारखेला दुपारी जुन्नरवरून मला एक फोन आला की बारा वर्षांच्या मुलाला लेण्याद्री येथे सहलीला आलेला असताना डोक्यावर दगड पडल्याने हेड इंजुरी झालेली आहे आणि पेशंट बेशुद्ध अवस्थेत असून कंटिन्युअस पेशंटला फिट येण्याचा प्रकार होत आहे. तर मी प्रायमरी ट्रीटमेंट फोनवर सांगून त्यांना आपल्याकडे रेफर करण्याचा सल्ला दिला. ज्यावेळेस पेशंट आपल्याकडे आला त्यावेळेस पूर्णपणे पेशंट बेशुद्ध अवस्थेत होता. पेशंटला कंटिन्युअस फिट्स येत होत्या. पेशंट एका बाजूला, उजव्या बाजूला पेशंटला पॅरालिसिस आणि वॉमिटिंग होत होत्या. तर सी टी स्कॅनचं पिक्चर पाहता पेशंटचे स्कल बोन फ्रॅक्चर झालेलं होतं आणि कंटिन्युअस जखमेमधून रक्तस्राव हा सुरू होता. तर प्रायमरी पेशंटची कंडिशन आणि सी टी स्कॅनचं पिक्चर पाहता पेशंटचा रक्तस्राव थांबवणे हे आपलं प्रायमरी उद्दिष्ट होतं. तर पेशंटसोबत त्यावेळेस फक्त शाळेतले शिक्षक, मंचर येथील फदाले सर आणि बाकीचे अण्णासाहेब आवटे कॉलेजचे शिक्षक हे सर्व उपस्थित होते. त्यांना मी पेशंटची कंडिशन, पेशंटचं गांभीर्य आणि त्यासोबतच पेशंटचे आईवडील यांच्याशी मी फोनवर चर्चा केली आणि त्यांना परिस्थितीचं गांभीर्य समजून समजून सांगून आपल्याला काय करणं जरुरी आहे आणि काय होऊ शकतं, काय याचा फायदा होऊ शकतो हे सर्व एक्सप्लेन केलं आणि त्यानंतर आपण सर्जरीचा निर्णय घेतला. सुरुवातीला सर्जरी करत असताना जे काही स्कलबोनचे तुकडे फ्रॅक्चर झालेले होते ते आपण काढून रक्तस्राव थांबवला. ऑपरेशननंतर पेशंट इमिजिएटली शुद्धीवर आला होता. त्यानंतर अशा कंडिशनमध्ये जो धोका असतो की पहिल्या दोन ते तीन दिवसांमध्ये मेंदूला जो मार, मुका मार बसलेला असतो त्यामुळे मेंदूची सूज वाढण्याची शक्यता असते. त्या दृष्टीने पेशंटला आपण I C यूमध्ये ऑब्झर्वेशन आणि बाकी मेडिकल मॅनेजमेंट कंटिन्यू करत होतो. आणि जे अपेक्षित नव्हतं असंच आपल्याला दुसऱ्या दिवशी काही प्रमाणात सामोरं जावं लागलं. दुसऱ्या रात्री अचानकपणे पेशंटला दम लागायला सुरुवात झाली. पेशंट परत पुन्हा बेशुद्ध अवस्थेकडे जाण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्याच संध्याकाळी आपण एक सी टी स्कॅन केलेला होता. त्यामध्ये सुरू सुद्धा आपल्या लक्षात आलं की मेंदूमध्ये ही सूज वाढत आहे. त्या दृष्टीने त्याला पुन्हा एकदा आपल्याला व्हेंटिलेटरवर घेऊन सेकंड सर्जरीची गरज पडली, जेणेकरून मेंदूतलं प्रेशर कमी करण्यासाठी आपल्याला ही दुसऱ्या शस्त्रक्रियेची गरज पडली होती. त्यानंतर त्या रात्री पेशंट व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आला. त्यानंतर पुढे चार ते पाच दिवस पेशंट पूर्णपणे व्हेंटिलेटरवर होता. हळूहळू पेशंटचा व्हेंटिलेटर कमी करण्यात आपण यशस्वी झालो. ओव्हरऑल टोटल दहा ते बारा दिवस पेशंट I C यूमध्ये ॲडमिट होता. सुरुवातीला पेशंटला बोलता येत नव्हतं, कळत नव्हतं, फक्त डोळे उघडे ठेवून एक इतरत्र पाहत होता. हळूहळू त्याच्यात बोलण्यात समजण्यामध्ये सुधारणा झाली. पेशंट आत्ता almost eighty ninety percent recover झालेला आहे. त्याला बोललेलं सर्व कळत आहे, बोलतोय, समजतंय. आता फक्त उजव्या बाजूला काही प्रमाणात हातातील आणि पायातील ताकद कमी राहिलेली आहे. ती हळूहळू जशी मेंदूची सूज कमी होईल तशी डेफिनेटली एक ते दोन महिन्यामध्ये सुधारणा होईल अशी आपल्याला शक्यता आहे.
तर ठीक आहे, डॉक्टर सरांनी आता जी माहिती दिली तर म्हणजे क्रिटिकल परिस्थितीत होतं. बराच वेळा काय होतं, समजा क्रिटिकल असेल तर आपण पुढं रेफर केलं जातो, म्हणजे समजा पुण्याला असेल, वायसीएम असेल, ससून असेल किंवा इतर खाजगी हॉस्पिटलमध्ये. परंतु वेळ कमी होता आणि एवढे रिस्क घेऊन त्यांनी स्वतः म्हणजे थोडं स्वतः त्यांनी पाहिलं, संपूर्ण ऑब्झर्वेशन केलं आणि म्हणजे हाताबाहेरचंच पेशंट होता असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, परंतु त्यांनी रिस्क घेतली. आणि विलास फसाले सर आहेत, त्यांनी सांगितलं की उपचार इथेच करा, काही काळजी करू नका, काय असेल ते बघू आम्ही. मग त्या पद्धतीने डॉक्टरांना सुद्धा एक बळ दिलं दिलं गेलं आणि त्या पद्धतीने त्यांनी उपचार केले आणि पूर्णपणे कोमात असलेला आता साहिल समोर दिसतोय, तर खूप चांगल्या पद्धतीने आहे आणि पूर्ववत आहे. तर नेमकं काय परिस्थिती किंवा काय साहिलचे वडील इथं आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
किसन मोतीराम पवार,
किसन मोतीराम. कुठलं गाव?
अंदरसूल, येवला तालुका, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक ना. ठीक आहे. काय शेती करता का तुम्ही?
शेती करतो.
हा, मेंढपाळ व्यवसाय.
हां, मेंढपाळ व्यवसाय.
व्यवसाय. तर काय म्हणजे इथं आल्यानंतर काय परिस्थिती वाटली साहिलची तुमची ज्यावेळेस पहिलं पाहिलं किंवा तुम्हाला काय माहिती मिळाली तिथं?
त्याची माहिती अशी मिळाली का दगड लागला बुवा आणि तो बेशुद्ध झाला आणि तुम्ही लवकरात लवकर निघा.
हां
मग आम्ही निघालो, बारा वाजता तिथून निघालो, चार वाजता इथं पोहोचलो.
हां
तोपर्यंत सरांनी ॲडमिट केलं होतं आणि ऑपरेशन करायला म्हणजे मध्ये घेतलं. मग तोपर्यंत आम्ही आलो तर फार म्हणजे मदत झाली, त्याचा जीव वाचवला त्यांनी म्हणजे. <laughs> हां, तर बरं वाटतं बुवा असं का बुवा वाचवला आपला पोरगा.
आहे आहे
असं.
नाही, आहे ना, आहे आहे बरोबर आहे. कसं असतं, ज्याचं म्हणजे बराच वेळा आपण दुरून डोंगर साजरा करतो तशा पद्धतीने आता साहिलचे वडीलच आहे, त्यांना अश्रू अनावर झालेत आणि मुलगा वाचला किंवा तो समोर दिसतो एकदम व्यवस्थित आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट. हॉस्पिटलबाबत काय मत आहे?
हॉस्पिटलबाबत अशी का फार चांगलं आहे बा, काही विषय नाही का चांगली मदत मिळाली. आपला पोरगा एकदम व्यवस्थित ह्याच्या होता तो क्लिअर झाला तर फार चांगलं आहे बुवा असं.
म्हणजे वैद्यकीय उपचार व्यवस्थित मिळाले आणि पूर्ववत आता तो व्यवस्थित आहे.
हा, व्यवस्थित मिळाले. हां, व्यवस्थित आहे. कुठलाही त्याला म्हणजे ज्या त्याचा जो धोका तो धोका टळला, काही विषय नाही असं.
ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही. पहा म्हणजे साहिलचे वडील आहेत, त्यांना अश्रू अनावर झालेत आणि एकदम म्हणजे डॉक्टरांच्या रूपाने देवदूत धावून आला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता जे फसाले सर आहेत त्यांनी मगाशी थोडी माझ्याशी चर्चा केली, तर त्यांनी या साहिलला काही क्रॉस प्रश्न विचारले. काय प्रश्न विचारले होते?
नंतर साहिल शुद्धीवर आल्यानंतर साहिलला एक प्रश्न विचारला, बाबा धरण आपण इतिहासात बांधतो का कशात? तर मग त्याला मला माझा माझी भूमिका अशी होती की ते त्याचं क्रॉस चेकिंग करायचं, त्याचं बुद्धिशाबद आहे का, तो बोलू शकतो का, म्हणजे त्याचं लॉस बऱ्याच वेळा या आजारामध्ये शॉर्ट टर्म मेमरी loss, न दृष्टी जाणे किंवा बो बोलायला नाही येणं, अशा बऱ्याच गोष्टी होऊ शकतात.
लॉस
पण त्या सगळ्या गोष्टीतून तो व्यवस्थितपणे बाहेर आल्याचं ते एक चेकिंग होतं. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये जसं स्टाफनं सहकार्य केलं तसं साहिलच्या वडिलांना इथं स्थानिक लोकांनी भावसार म्हणून एक आहेत, दहा बारा पंधरा दिवस ते दररोज डबा देतात. साहिललाही आम्ही काही बाकीच्या गोष्टी पुरवतो आहे, पण ह्या सगळ्या माणुसकीच्या भावनेतून झालेल्या गोष्टी आहेत. पण या सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे हॉस्पिटलचा.
हॉस्पिटलचा. तर ठीक आहे, हरकत नाही. जसं आता स फ फसाले सरांनी सांगितलं, हॉस्पिटलमध्ये तातडीने उपचार केले आणि त्या पद्धतीने साहिलला जीवदान मिळालं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि हॉस्पिटलचे जे स्टाफ आहे किंवा बाकीचे जे वर्कर आहेत तर ते खूप चांगल्या पद्धतीने काम करतात आणि हे टीमवर्क आहे. केवळ पैसे म्हणून सगळेच करतात असं नाही आहे, पण सार्थक हॉस्पिटल त्याला अपवाद आहे. या पूर्वकाळातही तीन चार घटना मी समजून घेतल्या होत्या इथल्या आणि सगळ्या लोकांनी सांगितलं तर खूप चांगल्या पद्धतीने उपचार मिळाल्यामुळं आम्हाला जीवदान मिळाले. तर नेमकं आता सर याच्याबाबत काय आव्हान करू, काय वाटतंय तुम्हाला?
तर ह्या केसमध्ये मी हे नक्कीच सांगू इच्छितो की वेळेवर पेशंट योग्य ठिकाणी रेफर होणे आणि पेशंटची रेग्युलर न्यूरोसर्जनच्या ऑब्झर्वेशनमध्ये ट्रीटमेंट होणे यामध्ये बराचसा मेन रोल आहे. ज्यावेळेस सेकंड सर्जरीची गरज पडली मी स्वतः अवेलेबल होतो आणि लगेच आपण पंधरा ते वीस मिनटामध्ये सेकंड सर्जरीसाठी त्याला रात्री दहा वाजताही आपण घेऊ शकलो. यामुळेच डेफिनेटली पेशंटची रिकव्हरी ही चांगल्या पद्धतीने आहे. जर यामध्ये थोडा जरी उशीर झाला असता तरी पेशंटचा I C you stay वाढणे, बाकी रिकव्हरी किंवा जीवाला धोका निर्माण होणे इथपर्यंत परिस्थिती गंभीर होऊ शकते. तर हेड इंजुरी किंवा कोणत्याही ब्रेन मेंदूच्या आजारामध्ये मी हेच सांगू इच्छितो की जो सुरुवातीचा गोल्डन आवर पिरियडचा जो ट्रीटमेंट आहे तो अत्यंत महत्त्वाचा असतो. त्यामध्ये आपण योग्य ठिकाणी योग्य ट्रीटमेंट जर घेऊ शकलो तर डेफिनेटली पेशंट रिकव्हरीमध्ये आणि पुढील जीवितास जो धोका होऊ शकतो तो टाळण्यामध्ये नक्कीच मदत होत असते. तर आपण सार्थक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नक्कीच मागील साडेतीन वर्षामध्ये रेग्युलर पद्धतीने brain surgery, spine surgeries, dialysis, I C U patient हे रेग्युलरली करत आहोत आणि त्यातून डेफिनेटली बऱ्याचशा पेशंटला आपण जीवनदान देण्यास यशस्वी झालो आहोत हे सांगण्यात नक्कीच आपल्याला समाधान वाटतं.
ठीक आहे. आता जसं प्रशांत सर आणि प्रीतम सर हे दोघे भाऊ इथं काम करतात आणि त्यांच्या मिसेसही काम करतात. एक कुटुंब म्हणून हे हॉस्पिटल पाहिलं जातं. तर आपण पुण्या मुंबईला जातो किंवा काय परिस्थिती हे सांगायची गरज नाही, परंतु मंचरमध्ये जे सार्थक हॉस्पिटल आहे पुणे नाशिक रस्त्यावरचं, हे महत्त्वाचं आहे. आणि इथं म्हणजे बराच वेळा जे पेशंट ॲडमिट होतात, दूरवरून येतात, संगमनेरहून येतात, अकोल्याहून येतात, शिरूरहून येतात, काही भोसरीहून सुद्धा येतात, काही पुण्याहून सुद्धा इथे येतात. याला कारण काय, इथला हॉस्पिटलचा रिझल्ट आहे. म्हणजे एक माणुसकीच्या भावनेतून हे सर्व पाहिलं जातं. तर त्या दृष्टीने हॉस्पिटलचे जे आहेत डॉक्टर प्रशांत सर किंवा प्रीतम सर किंवा त्यांचे जे गाडे कुटुंबीय आहे, तर ते खूप चांगल्या पद्धतीने आलेल्या पेशंटची सेवा करतात. पैसे म्हणून अजिबात पाहिलं जात नाही, परंतु लोकही बी त्यांना धन्यवाद देतात, ऋण व्यक्त करतात. अनेक वेळा मी सुद्धा पाहिले. आणि आता हा साहिलचा आता माझ्यासमोर आहे, खूप चांगल्या पद्धतीने साहिल आहे. तर तुला बरं वाटतं आता?
हा.
हां, नाव तुझं काय?
नाव सांग तुझं पूर्ण.
साई किसन पवार.
साहिल किसन पवार. कितवीला आहे शाळेला?
सहावी.
सहावीला आहे ना. तर तुम्ही ट्रिपला कुठं आले होते?
लोणावळा.
हां हां, तिथं आले होते.
लोणावळा.
बरं ठीक आहे.
हां.
मग तुला काय नंतर काय झालं हे माहिती समजलंच नाही ना, काय झालं पुढं?
नाही.
ठीक आहे, आता बरं वाटते ना? पण आनंद आहे ना एकदम?
हा.
ठीक आहे. बघा आता साहिल व्यवस्थित बोलतोय, एकदम खूप चांगल्या पद्धतीने आहे. तर परमेश्वराने सुद्धा म्हणजे एक प्रकारे ह्या कुटुंबाला बळ दिलं आहे आणि त्याचे वडीलसुद्धा इथं आहेत, तर त्यांनीसुद्धा एक परमेश्वराचे आणि डॉक्टरांचे आभार मानले. तर अशा घटना कोणावर होऊ नये, कोणावरही असं संकट येऊ नये, ही आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंचर.